आजचा पहिला प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते? पर्याय पहा, ए पुणे, पर्याय बी कटगुण, सी रत्नागिरी, पर्याय डी सातारा. उत्तर आहे बी कटगुण. पुढचा प्रश्न, राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली? ए 1828, बी 1833, सी 1878, डी 1879. पर्याय ए 1828 साली. तिसरा प्रश्न.